हे सरकार आल्यानंतर एक शंभर दिवसाचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे या शंभर दिवसाच्या मिशन मध्ये अगदी तालुका स्तरापर्यंतची जी कार्यालये आहेत त्यांना सात गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत ज्याच्यामध्ये लोकाभिमुखतेपासून तर तिथलं रेकॉर्ड साफ करणे रेकॉर्ड ठीक करण्यापासनं तिथल्या सोई सुविधा तयार करण्यापासून लोकांना भेटायच्या वेळा ठरवण्यापासून तर कामं पूर्ण करण्यापर्यंत अशा प्रकारचे सात कामं आपण त्या ठिकाणी दिले आहेत आणि मंत्रालयातल्या प्रत्येक विभागाला या शंभर दिवसात त्यांनी काय काम करायचं या संदर्भात त्या प्रत्येक विभागाने आपलं टार्गेट फायनल केलं आणि त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे त्याचा एक टर्म रिव्ह्यू आम्ही घेतला ज्याच्यामध्ये काही काही विभागांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि पंधरा एप्रिलला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून शंभर दिवस पूर्ण होत आहेत पंधरा एप्रिलनंतर पुढचे पंधरा दिवस त्या ठिकाणी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांना आपण नेमलाय ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया प्रत्येक विभागाचं आणि प्रत्येक ऑफिसचं तालुका स्तरापर्यंत मूल्यमापन करेल आणि या संपूर्ण निकषावर शंभर दिवसाच्या त्यांनी किती काम केलं याचा इंडेक्स तयार करेल आणि ज्यांना पन्नास टक्क्यापेक्षा कमी मार्क असतील त्यांना निगेटिव्ह लिस्टमध्ये टाकलं जाईल आणि एक मेला ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल एक नवीन कल्चर हे आपल्याला कसं आणता येईल या संदर्भातला प्रयत्न हा आमच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेला आहे आणि मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्याच्यामध्ये निश्चितपणे मिळेल गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली एक पेड बातमी झालेली आहे पहिल्यांदा लक्षात ठेवा स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे या ठिकाणी यापूर्वी देखील मी स्पष्ट केलं की जे जे राज्याच्या हिताचं आहे ते ते सुरू करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मी होतो नंतर दादाही होते त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे आणि ज्या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला आढळल्या प्रशासन आपणही चालवलंय खालच्या स्तरावर गडबड होतात त्या त्या ठिकाणी चर्चा करूनच स्थगिती दिलेली आहे पण मला तर आश्चर्य वाटतं म्हणजे माझ्याकडे आता मी तुमचा वेळ घेत नाही अनेक इन्सिडन्सेस आहेत विभागीय आयुक्तांनी आपल्या स्तरावर स्थगिती दिली तरी देवेंद्र फडणवीसांचा दणका खात्याच्या मंत्र्याने स्वतःच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या निदेशानुसार